S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मुसळधार पावसामुळे नेहमी जांबरे भागात पूरजन्य परिस्थिती असते. त्यातच हिरगा रामा गावडे, राहणार सावंतवाडी उमगाव या गरीब कुटुंबातील शेतकऱ्यांच्या चार म्हशी पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळे या शेतकऱ्याचे लाखोंचे नुकसान झाले असून त्यांना गोकुळ संचालिका अंजना रेडेकर यांनी रुपये वीस हजार मदत केली. यावेळी रेडेकर म्हणाल्या, यासह नुकसानग्रस्त दूध उत्पादक शेतकऱ्याला गोकुळतर्फे शक्य होईल तितकी मदत करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भावेश्री महिला दूध संस्थेचे चेअरमन गंगाराम रेडेकर, चंदगड सोसायटीचे chairman Abdul Sattar Shah, vice chairman Mahadev Gurav, Mahadev Dhuri, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत गावडे, श्रीकांत बांदेकर, आकाश गावडे, विनायक कुंभार, गोकुळचे पर्यवेक्षक सचिन देशपांडे, कलागते सचिन देसाई, रामचंद्र पवार, शांताराम पाटील उपस्थित होते.